Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन हजार वीस साली पुण्याचे महापौर असताना माझं कायदेशीर बांधकाम Murlidhar Mohol यांनी दबाव टाकून बंद पाडला.
मी जेव्हा प्रशासनाकडनं माहिती घेतली तर त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता.
भाजपचे काही नेते कृतघ्न झालेले आहेत आणि त्यांनी जैन समाजाच्याच पाठीत खंजीर खुपसला आहे आणि ह्याचा धडा त्यांना शिकवावाच लागेल.
आणि कोणी उठायचं, काही आरोप करायचं, मला असं वाटतं याच्या मागे कोणीतरी चावी देणारा वेगळा असेल.
त्याचं कारण असं आहे की मी स्वतः Murlidhar Mohol यांच्या कृत्याचा एक विक्टीम आहे. दोन हजार वीस साली पुण्याचे महापौर असताना माझं कायदेशीर बांधकाम Murlidhar Mohol यांनी दबाव टाकून बंद पाडला. आज दोन हजार पंचवीस आहे तरी सुद्धा माझं ते बांधकाम बंद पडलेलं आहे. त्यांच्यामुळे मला अतोनात नुकसान झाले आहे. पण मला असं वाटलं की हा एक अपवाद असेल, Nilesh Navlakha किंवा एका जैन व्यावसायिकाला त्रास देणे हा अपवाद असेल असे मला वाटत होते. पण जेव्हा हे जैन हॉस्टेलचा विषय रवींद्र धंगेकरांनी मांडला आणि उचलून धरला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की Murlidhar Mohol हे कदाचित हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत की काय. कारण जैन हॉस्टेलमध्ये जमिनीचा व्यवहार केला तो एक भाग आहे, परंतु सर्वात जास्ती लज्जास्पद गोष्ट ही आहे की तिथे असलेले जैन मंदिर हे सुद्धा गहाण ठेवलं त्यांनी व्यवसायासाठी. असा निर्लज्जपणाचा कळस याआधी कुठल्याही राज्यकर्त्यांनी केला नव्हता, कुठल्याही खासदारांनी केला नव्हता. त्यामुळे मला असं वाटलं की यावर मी पण माझं मत व्यक्त करावं. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते अतिशय योग्य, कायदेशीर, बरोबर आहेत. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना उत्तर देताना श्रीनाथ भीमाले यांनी अतिशय खालच्या खालच्या पातळीत जाऊन त्यांच्यावर जी काही भाषेचा वापर केला तो अतिशय चुकीचा व निषेधार्ह आहे. आपल्याला माहितीच आहे जे श्रीनाथ भीमाले आहेत त्यांनी काय काय प्रताप सॅलिसबरी पार्कमध्ये केले आहेत, किती जैनांना त्रास तिथं दिला आहे, किती त्यांचे शेकडो तक्रारी तुम्हाला ऐकायला मिळतात तिथे. परंतु ते भाजपचे नेते आहेत. Murlidhar Mohol सुद्धा हे भाजपचे नेते आहेत. आज कोणीही त्यांना काही बोललं की ते देशद्रोही होतात, त्यांच्यावर आरोप लावले जातात, त्यांना त्रास दिला जातो, लोक बोलत. पण मला असं वाटलं या प्रकरणात मी बोललं पाहिजे. जे काही मुद्दे रवींद्र धंगेकरांनी मांडलेले आहेत माझे त्याला समर्थन आहे.
आणि जे काही गोष्टी त्या भाजपच्या नेत्यांनी इथं चालू आहे त्या भाजपला जैन समाजाने भरभरून मतदान केलं आहे. हिमालय जिथे राहतात, सॅलिसबरी पार्क असो किंवा पर्वती असो किंवा पुणे असो, पर्वतीमध्ये एक लाख जैन लोक राहतात आणि भरभरून मते ह्यांना देतात. मला असं वाटतं की भाजपचे काही नेते कृतघ्न झालेले आहेत आणि त्यांनी जैन समाजाच्याच पाठीत खंजीर खुपसला आहे आणि ह्याचा धडा त्यांना शिकवावाच लागेल. माझे समर्थन रवी धंगेकरांना आहे आणि मी मुरली मोहोळ असो, भीमाले असो यांचा निषेध करतो.
मी महापौर असताना Nilesh Navlakha एक बिल्डर आहे, त्यांनी आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की महापौर असताना तुम्ही त्यांचं काम बंद पाडलं.
हे बघा, मी घेतली माहिती. विचार करा की ज्यावेळेला या शहराचा महापौर म्हणून मी तिथं काम करतो तेव्हा या शहरातले नागरिक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात. बाणेर बालेवाडीतले काही शेतकरी माझ्याकडे त्यावेळेला आले होते. मी मला आठवले नाही पाच वर्षापूर्वी काय घडलं, मला ते काल जो व्हिडिओ पाहिला कळलं. मी त्याची माहिती घेतली आणि बाणेर बालेवाडीतले बालवडकर नावाचे काही शेतकरी त्यावेळेला आले आणि त्यांनी सांगितलं की ही खोटी मोजणी करून या बिल्डरनी ही प्लॅन सँक्शन केला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी अनियमितता आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालं आहे. मी जेव्हा प्रशासनाकडनं माहिती घेतली तर त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता. मला असं वाटतं चार चार पाच पाच वर्ष ज्या एखाद्या कामावरती स्टे असतो तेव्हा त्याच्यामध्ये महानगरपालिका प्रशासन, आता मी तर महापालिकेत नाही, महापालिका सोडून मी पाच वर्ष झाली, मला असं वाटतं त्याच्यानंतर तर तीन वर्ष मी लोकप्रतिनिधी पण नव्हतो, आत्ता वर्ष दीड वर्ष मी पुन्हा लोकप्रतिनिधी झालो. ते असं कुठून तरी पाच सहा वर्षापूर्वी, आणि बरं याचं उत्तर महापालिका प्रशासन देईल ना, आणि कोणी उठायचं काही आरोप करायचं, मला असं वाटतं याच्या मागे कोणीतरी चावी देणारं वेगळं असेल तर ते मी काही लक्ष देत नाही. आणि मला माझं म्हणणं आहे की माझी तुम्हाला विनंती आहे, हे विषय पण नको.